नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे गणपती बाप्पाच्या जेवणाच्या दिवशीचा. तर गणपती बाप्पा बसले तेव्हापासून मी एकही व्हिडिओ शेअर केला नाही, कारण माझी तब्येत बरी नव्हती आणि मी फक्त गणपती बाप्पाच्या जेवणाच्या दिवशीचा व्हिडिओ शेअर केला आहे. म्हणजे शनिवारी जेवण झालं आहे, ज्या दिवशी बसले त्यानंतर चौथ्याच दिवशी जेवण होतं, तर त्या दिवशीचाच हा व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर मग काही माझी तब्येत चांगली नव्हती, त्यामुळे मी काहीही शूट करू शकले नाही आणि काहीही कोणताही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पाठवू शकले नाही, त्याबद्दल क्षमा. आणि हा व्हिडिओ आहे जेवणाच्या दिवशीचाच. तर कोणताही कार्यक्रम घरी म्हटलं तर प्रत्येक कामाची घाई असते आणि थोडं लवकर उठलं की लवकर कामं आटोपतात. त्यामुळे मग सकाळी चारलाच उठले होते मी आणि बाहेर ना सगळीकडे अंधारी अंधार होता, कोणीही उठलं नव्हतं आणि रोडची लाईन ना पूर्ण बंद होती. जे रोडवर लाईट असते की नाही ते पूर्णपणे बंद होते आणि सगळीकडे अंधार होता, त्यामुळे थोडी बाहेर निघण्यासाठी भीती वाटत होती. तरी पण मग अंगणातले दोन्ही साईडचे लाईट लावून घेतले छान आणि त्यानंतर मग आता अंगण झा झाडायला सुरुवात केली. तर अंगण झाडल्यानंतर पूर्ण छान कचरा वेचून घेतला आणि पोर्च वगैरे झाडला पूर्ण. आणि पोर्चमध्ये ना थोडा कचरा जास्तच होता, कारण मुलांनी थोडं राहिलेलं डेकोरेशन पुन्हा पूर्ण केलं होतं. आणि बघा किती सारा अंधार आहे, फक्त अंगणातले लाईट सुरू होते आणि एक दोन तीन फक्त घरच्या अंगणातले लाईट सुरू होते, नाहीतर बाकी कोणाच्याही घरचे लाईट सुरू नव्हती. आणि मग कसं बाहेर निघायसाठी ना भीती वाटते, कारण समोर ओपन स्पेस आहे आणि ओपन स्पेसमधून काही निघण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे मला ना थोडी लवकर उठायसाठी भीती वाटते. तरी पण आज आता कार्यक्रम असला तर थोडं लवकर उठावंच लागतं, त्यामुळे मग लवकर उठून छान अंगण झाडून घेतलं आणि त्यानंतर मग अंगणामध्ये पाणी मारलं. आता हे सगळं जरी केलं मी तरी हे सगळे काम माझं व्यर्थच जाणार होतं, कारण मंडप टाकायचा होता, मंडप डेकोरेशन पूर्ण करायचं होतं, तर सकाळी ते लोकं येणार होते करायसाठी. तर त्यानंतर पुन्हा हे झाडझूड मला मारावं लागणारच होती, कारण मग एकदा डे आपला मंडप टाकला की मग पाणी मारता येत नाही. त्यामुळे म्हणून म्हटलं सकाळी पहिले अंगण छान स्वच्छ करून पाणी मारावं आणि त्यानंतर मग होईल तो कचरा पुन्हा डबल झाडून टाकावं, कारण आता मुलं सोबत होतेच, घरीच होते, त्यामुळे बाहेरचे सगळे कामं आटोपल्यानंतर मग मी गेले घरामध्ये, कारण रात्री कशी मी भांडे बाहेर काढून ठेवत नाही. भांड्याचं टोपलं जे असते त्यामध्ये जर पुन्हा जर काही घुसून असलं तर भीती वाटते, कारण दोन तीनदा माझ्या घरी साप येऊन गेला आहे. त्यामुळे बाहेर भरपूर जागा आहे, परंतु मी भांडे काही रात्रीचे बाहेर काढून ठेवत नाही. पाहिजे ते आवश्यक भांडे घासून घेते घरामध्ये आणि राहिलेले भांडे मग टोपल्यामध्ये सकाळी भरून बाहेर नेऊन ठेवून देते. आणि आता नवीन कामवाल्या बाई लावल्या आहे मी, तर आणि सणाच्या दिवसामध्ये ना हाताखाली कोणी ना कोणतरी पाहिजेच, कारण सगळे काप कामं जर आपणच एकटीनं करतो म्हटलं तर ते अंगावरच येतं. त्यामुळे आणि तसंच झालं होतं, कारण पंधरा दिवस माझ्या कामवाल्या ताईने सुट्टी मारली आणि घरातली साफसफाई पण झाली आणि सगळं काही सण आणि कामवाल्या बाईची सुट्टी एकातच आली आणि त्यामुळेच ना माझी मग तब्येत एकदम बिघडून गेली. तर असो. आणि आता आले होते घरामध्ये. घरातले छान भांडे लावून घेतले होते आणि ट्राल्यामध्ये जेव्हा आपण भांडे लावतो तेव्हा पूर्णपणे पाणी सुकल्याशिवाय भांडे लावायचे नाही, नाहीतर मग भांडे जेव्हाचे तेव्हा लावायचे जर असल्यास भांडे छान स्वच्छ कोरड्या फडक्याने पुसून घ्यायचे आणि नंतरच मग ट्रालीमध्ये लावायचे, नाहीतर मग ट्राल्यांना खराब होतात. तर आता भांडे लावून घेतले आणि पूर्ण भांडे मोठ्या टबमध्ये भरून टाकले आणि ते बाहेर नेऊन ठेवले. त्यानंतर मग झाडझूड मारून घेतली, फरशा पुसून घेतल्या आणि त्यानंतर मग आंघोळ, देवपूजा, गणपती बाप्पाची आरती हे सगळं काही करेपर्यंत बरोबर मला साडेआठ वाजले होते. आणि त्यानंतर मग मी काहीही शूटिंग केलं नाही, कारण गणपती बाप्पासाठी मोदक, लाडू हे सगळं काही बनवायचं होतं, तर मी काहीही शूट केलं नाही. आणि ही वेळ आहे संध्याकाळची आणि संध्याकाळी छान साध्याच पद्धतीचं डेकोरेशन होतं. अंगणामध्ये मंडप घातला होता आणि आता होतं भजन. म्हणजे त्यांना चार वाजता बोलवलं होतं मी, तर त्या आल्या माझ्याकडे साडेपाचला आल्या भजनसाठी आणि आता भजनाला सुरुवात झाली आहे.
चला गणरायाची नजर मिळून काढू. देवाच्या साऱ्या मालकीला पहिला जगाची सूत्र हाती. देवाच्या साऱ्या मालकीला पहिला जगाची सूत्र हाती. शिव पार्वतीच्या संगबाई माझा शोभतो या गणपती. शिव पार्वतीच्या संगबाई माझा शोभतो या गणपती. आलिया घरी देवाची सारी आनंद झाला किती. आलिया घरी देवाची सारी आनंद झाला किती. शिव पार्वतीच्या संगबाई माझा शोभतो या गणपती. शिव पार्वतीच्या संगबाई माझा शोभतो या गणपती.
भजन संपल्यानंतर मग सुरू झाली आरती आणि आरती होईपर्यंत बरोबर वाजले होते साडेसात आणि आरती संपल्यानंतर मग जेवणाला सुरुवात झाली.
जेवणामध्ये आलू वांग्याची भाजी, वरण भात, डाळ भाजी, गुलाबजाम, कढी हा मेनू होता. आणि आता जेवणाला सुरुवात झाली होती, कारण लोकांची जाणं येणं सुरू झालं, कारण आठ नंतरच बहुतेक लोक जेवण करायसाठी येतात. साडेसातला सुरुवात केली तर पहिले पाहुणे जेव जेवण करून घेतले आणि त्यानंतर मग घराजवळच्या लोकांची येण्या जाण्याची सुरुवात झाली. आणि अशा प्रकारे पूर्ण कार्यक्रम आटोपला आणि आता फक्त आमचे जेवण बाकी होते. तर आमच्या जेवणासाठी बरोबर आम्हाला साडेदहा वाजले आणि या पद्धतीने बुंदीचे लाडू, मोदक वाटण्यात आले होते आणि एकवीस प्रकारचे पेढी दरवर्षी आणतात, तर ते आणले होते. आणि अशी छोटीशी गणपती बाप्पाची सेवा म्हणा किंवा काही आपल्याकडून जे होतं ते काही चांगलंच होतं. आणि आता फक्त आमचे जेवण बाकी होते. सगळ्यांचे जेवणं झाले होते, सासूबाई जेवण करत होत्या आणि आम्ही आता सगळेजण बसलो होतो. आईचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही पण जेवण करून घेतलं आणि अशा प्रकारे आजचा दिवस छान आनंदात गेला. आणि त्यानंतरच माझी जेवणाच्या दिवशीपासून जी तब्येत बिघडली ते गणपती बाप्पा उठेपर्यंत अगदी शेवटच्या दिवशीच चांगली झाली बघा. तर असो, आणि हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.